नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर आता सकाळ सकाळी निघालेलो आम्ही दर्शनाला. तर दर्शन सकाळी घेऊया आणि स्वामी चोळप्पा महाराज यांच्या घरी जाऊन तिकडे समाधी दर्शन वगैरे घ्यायचं आहे. तिकडून येऊन मग चेकआउट करून कोल्हापूरच्या दिशेने आपल्याला निघायचं आहे. तर त्यासाठी आम्ही निघालोय. चला तर आत्ता आपण आलोय समाधी मठामध्ये, चोळप्पाच्या घरी.
त्याच्यावर त्यांनी हे बांधलं
तर चोळप्पाच्या घरी स्वामी महाराजांनी समाधी घेतली होती आणि इथे हे ठिकाण आहे, या ठिकाणी ते यायचे. तर तिथे आलेलो आहे आम्ही. तर चोळप्पा महाराजांचा हा वाडा आहे इथे आतमध्ये त्या काळाचा. त्यावेळी स्वामी महाराज यायचे इथे. पुन्हा निघालोय आता अक्कलकोटला जाण्यासाठी. सकाळी आता आलोय आम्ही नाश्ता करण्यासाठी. तर ऑर्डर केली आहे. काय ऑर्डर केली आहे?
पुरी भाजी इडली.
5 पुरी भाजी, नाही 4 पुरी भाजी आणि एक इडली. काय 5 पुरी भाजी? 1 2 3 4 5.
मी खाणार आहे बाबा.
इडली आहे ना, एक एक्स्ट्रा आहे काय असं. तर 5 पुरी भाजी आणि एक इडली आता खाणार आहोत आम्ही. पुरी भाजी इकडे आलेली आहे. इडली डोशाची ऑर्डर आलेली आहे. हा, इडलीची ऑर्डर आलेली आहे आता. तर हे खाऊन झाल्यावर इडली खाणार. तर आम्ही परवा अक्कलकोटला आलेलो होतो या ठिकाणी आणि इथून आम्ही परवा आलेलो रात्री रात्री रूम वगैरे घेऊन राहिलेलं आणि काल सकाळीच स्वामींचं दर्शन घेतलेलं. परत गाणगापूरला गेलो तिकडून कर्नाटक साईडला, त्या साईडला दर्शन घेऊन संध्याकाळी आलेलो. पुन्हा इथे महाप्रसाद केलेला. सकाळी उठून आज परत दर्शन घेतलेलं, स्वामींच्या समाधी स्थानाजवळ जाऊन आलेलो आणि आत्ता इथून निघालोय आता कोल्हापूरला जाण्यासाठी. अक्कलकोट ते कोल्हापूर आजचा हा प्रवास असा आहे. तर आता आम्ही आमच्या गाडीतल्या स्वामींसाठी फेटा आणलेला आहे, फेटा. तर फेट आता भारी वाटतंय. तर आता निघायचं आहे आपल्याला.
अक्कलकोटला.
थोड्या वेळासाठी आम्हाला क्रॉसिंग लागली होती. अरे मारतोय त्याला. क्रॉसिंग आता आम्ही क्रॉस केलेली आहे. सोलापूर कुंभारेला आले. इथं स्वामींची मोठी मूर्ती आहे या ठिकाणी. तर आत्ता वरती जाऊया आणि आजूबाजूचा परिसर बघा, फोटोशूटसाठी भारी आहे. फोटोशूट करणार आम्ही इथून, तिकडे जाऊन फोटोशूट करूया मस्त की पोस्ट बिस्ट करायला होती आपल्याला. कशी मूर्ती आहे बघा, कोल्हापूरला चाललेलं आहे आणि हे मधले मधले जे स्पॉट आहेत ते बघत चाललेलं आहे आम्ही. हे घे, भारी वाटते एक नंबर. आजूबाजूचा निसर्ग परिसर पण भारी वाटतं. इथं फोटोशूट तिथं करायला जायचंच. फुलं पण त्या झाडावरची मस्त वाटतात, लाल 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 लाल. त्या बाजूला तिकडे राशी आहेत ना, माणसांच्या राशी असतात ते ते ऋषभ मेष काहीतरी असं असतं. ते सगळ्या तिकडे राशी ठेवलेल्या आहेत. आपल्याला काय राशीबद्दल एवढं काय माहीत नाही, त्या राशी तिकडे ठेवलेल्या आहेत. सगळ्या रास आहेत इथं. कर्क, मिथुन, मिथुन वगैरे आहे, रेवती, मीन, शततारका म्हणजे कुंभ. काय बांधलेलं बघा कसा भारी.
मला धनिष्ठ असलं धनिष्ठ.
मनाची आहे लय दिसायची आहे, हिच्या मनाची आहे. जाऊन आले स्वामी समर्थाला, जाऊन आले स्वामी समर्थाला. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
इकडे झोपाळी ठेवलेली आहेत, त्या झोपाळ्याचे इथे फोटोशूट करायला चाललेलं आहे आम्ही आता. फोटोच फोटो काढायचे, आठवणी राहिल्या पाहिजेत, बाकी काय नाही. फोटोच्या माध्यमातून आपल्या आठवणी जपल्या जातात आणि ह्यांना बघून आमच्या लहानपणाची आठवण आली. झोपाळा. सोलापूर सिटीतून पुढे चाललोय, अजून आम्हाला 5 तासाचा प्रवास आहे. सोलापूर रेल्वे स्टेशन आहे, सोलापूर रेल्वे स्टेशन. ट्रेनचा स्टॅच्यू बघा सर वरती.
रानात.
बगळा केवढा मोठा आहे बघा. बगळा याला करकोचा म्हणतात का याला? बगळा नाही, हा बगळा काळा कसा काय? हा मोठा आहे,
हा बाबू, हा पांढरा बघ बघ कसा बरोबर.
मोठ्या जातीचा बगळा बघा. हा पांढरा बगळा हा आमच्याकडे असतो.
तो काळा झाला, काम करतो शेतात.
हा काळा कसा काम करतो वाटतं.
बदललाय.
उन्हातून काम.
काय ब्लोअर कशा म्हणतात
गाड्या पार्किंग बघा कुठे केलेल्या आहेत त्यांच्या.
कचरा कसं
सगळ्या गाड्या इकडे झाडाखाली पार्किंग केलेली आहेत इकडे. या काय
हे कोण झाड कसं चिंचेचं कसं झालं
पे पार्किंग आहे, पे पार्किंग झाडाखाली.
दाखव.
तो वाघ
बैल बघा कसला आहे बैल,
हे लोक लाईट चोरपाक एक नंबर. खांब्यावर लाईट टाकली, घेतली लाईट.
बैल कसा आहे. आणि इकडे बगळे बगळे बगळे.
तो बघ, हा उंच आहे.
उड आवडत नाही, घाबरलाय नाही तो. उडा अबा चला.
एकाच जागेवर.
हा हा
पुढे.
टोल आलाय, टोल परत. हॉटेलला जेवायला शोधता आहे, काय भेटतच नाही. वडा भाजी, पुरी भाजी, मिसळ एवढंच आहे इकडं, काय समजत नाही. दुसरे मेनू आहेत की नाही. वडा भाजी सकाळी काय खाल्लं आपण? पुरी भाजी खाल्लेली आम्ही सकाळी. इडली डोसा, इडली सांबार खाल्लेला. मग सारखं सारखं काय तुटतोस काय आता.
चपाती देतो तुला आमका.
आता आम्ही आलेलो आहे हॉटेलला जेवायला आणि मागितलेलं आहे, ऑर्डर केलेली आहे व्हेज कोल्हापुरी आणि रोटी. नक्की कसं बनवतात इकडे व्हेज कोल्हापुरी बघूया आणि तुम्हाला सांगूया त्याची चव, त्याची पद्धत. हॉटेलचं छत बघा आतून कसं आहे, बांबूच्या चिपळ्यांचं ज्याप्रमाणे आपण डालके बिलके विणतो ना ह्याच्यासाठी भातासाठी, तशा त्या चिपळ्यांचं छत बनवलेलं आहे. त्या बारीक बारीक यांचं पहिल्या काळात इरलं वगैरे बनवायचं असायचं ना, तशा पद्धतीचं आहे हे छत. भारी वाटतंय बघायला. सॉरी, जेवण आलेलं आहे, लिंबू पिळून घेऊया आपण. तर कोल्हापुरी व्हेज कोल्हापुरीमध्ये काय काय माहिती आहे, वाटाण्याची भाजी आहे, हिरवा वाटाणा आहे, त्याचबरोबर गाजर वगैरे सगळं मिक्स आहे. टेस्ट करूया. झणझणीत आहे ना, मस्त आहे झणझणीत. कोल्हापूरला आलेलं वाटतंय जरा. कोल्हापूर पट्ट्यात म्हणजे आता सोलापूरला आहे आम्ही. सोलापूरला असून कोल्हापुरी खातोय, झणझणीत आहे. पण खाऊन झाल्यावर गोड खायला लागणार आहे काहीतरी. <laughs> कसं आहे मावशी? गोड लागतंय? गोड लागतंय. गरमागरम राईस आलेला आहे. वाफ बघा कसली येते, सगळे झणझणीत आहे. हा हा हा, तिखट लागलंय, झणझणीत बनवलाय कोल्हापुरी. मित्रांनो आम्ही आता आहे सोलापूरला. आम्ही कोल्हापूर काय माहिती veg kolhapuri मागितलेली, म्हणजे एवढा तिखट लागला नाही शपथ. बघा एक डिश यांनी अशीच ठेवला आणि आम्ही संपवली तरी दोघांनी. मला ना घाम आला अक्षरशः. हा एवढा तिखट आहे ना हा व्हेज कोल्हापुरी, म्हणून आम्ही साखर पण मागवली आहे बघा. बेकार जाळण धूर आहे नुसतं, जाळण धूर. आता काहीतरी थंड खायला पाहिजे गोड. खरंच कधी पण काय बाकी काय पण मागवून कोल्हापुरी मागवू नका कुठं, सवय नसेल ना तर. पहिल्यांदाच व्हेज कोल्हापुरी मागितली मस्त दणकट. इतर हॉटेलला आम्ही जातो तेव्हा वेगळं आवडतं, पण आज सोलापूरला येऊन आमची कोल्हापुरी बाहेर पडली आहे. आता कोल्हापूरला जायचं बाकीच आहे आमचं.
इकडे पाऊस बघा कसा पडतोय सुसाट मध्ये. पुढं इकडं पूर्ण क्लिअर आहे आणि तिकडेच पडतोय बघा. आता सांगोलामध्ये आलेलं आहे आणि पावसाने जोरदार स्वागत केलंय आमचं. सांगोलामध्ये आल्या आल्या कडक ऊन पण आहे, पाऊस पण आहे, जबरदस्त. दोन्ही पण अनुभव एकदाच एकाच वेळी. कसा बघा, तळपतो सूर्य पण आहे आणि पाऊस पण आहे. भारी वाटतंय वातावरण हे पण बघायला. आता इंद्रधनुष्य आलाय, पाऊस येऊन गेला इकडून आणि इंद्रधनुष्य आलाय पाठी. इंद्रधनुष्य कसा आलाय बघा, मस्त आहे की. पाऊस येऊन गेलाय आणि इंद्रधनुष्य आलाय. पवनचक्की निळ्या अंबरी इंद्रधनुचे सप्तरंग हे बहरले. भारी वाटतोय इंद्रधनुष्य. पाऊस येऊन गेलाय आणि इकडे वरती पवनचक्की आहे त्या साईडला. काय व्ह्यू वाटतोय माहितीये, जबरदस्त व्ह्यू वाटतोय बघा. एकच थांबलेली आहे पवनचक्की, ही फिरते, त्या बाकी सगळ्या फिरतायत. या ही एकच थांबले, बिघडले वाटतं. आला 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 आला, आता आला, परत आला पाऊस. कोल्हापूर सिटीत आतमध्ये आलेला आहे आणि मरणाची गर्दी आहे माणसांची सगळी. इकडं रस्त्याच्या मधनं सगळी चालतात.
तेव्हा तिने घेतला तिने कारण
रंकाळा तलावाजवळ आलेला आम्ही, आमची रूम आहे तिकडं. आई शपथ, 2 किलोमीटर लांब आतमध्ये सिटीत रूम आहे आणि गाडी पार्किंगलाच जागा नाही अजिबात. रंकाळा तलावाजवळ इकडे गाडी पार्किंगला आम्ही एवढा लांब आलेला आहे आणि तिथे बाकी सगळे मावशीला तिकडे उतरलेलं आहे, गाडीत सामान आहे. आता रिक्षा इथून करून ते सगळं सामान, सगळ्या बॅगा रूमवरती घेऊन जायचे आहे. आता रिक्षावाला बघायला हवा आहे पहिला आधी. आता इथं आलेला आहे आणि रिक्षा भेटलेला आहे आम्हाला. रिक्षा तर बघा, सगळ्या बॅगा घेतलेल्या आहे आणि सामान आहे सगळं. आणि मी कसं बसलोय बघा. एवढ्या बॅगा घेऊन आम्हाला 2 किलोमीटर तिकडे जायचं आहे आता. तर जाऊया रूम वरती बॅगा घेऊन. तू ये, तू काय बघतोस, फोटो काढतोस का तू ये. आता आमच्या रूम जवळ आलेले एवढ्या बॅगा घेऊन आहे बघा, दमलेलं अक्षरशः. आम्ही कुठे राहतो माहिती आहे काय? महापौरमध्ये आम्ही राहतो. बाजूला काय आहे? उपमहापौर आहे. आणि हे बघा इकडे ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीच्या बाजूलाच आहे आम्ही, त्यामुळे काय टेन्शन नाही आम्हाला. यांची ग्रामपंचायत, यांची काय सांगू ना, यांचं काय आर ना, यांची नावं आहेत ना, नावं जबरदस्त आहे, एक नंबर.
आपला रूम बघा.
तर इथे आपला हा रूम बुक केलेला आहे. आधी आतमध्ये बॅगा घेऊन जाऊया, मग दाखवतो रूम. तर असा हा रूम आहे इकडं पूर्ण संपूर्ण मस्त आहे की TV वगैरे. त्याचबरोबर इकडे वॉशरूम आहे, वॉशरूम पण मस्त आहे. आणि इकडे विंडोतून खाली जाम बेकार ट्रॅफिक आहे, याला गाडी लावायला लांब लागली तिकडे रंकाळाच्या इकडे. खाली इकडे गर्दी आता हळूहळू कमी होते. आता आपलं संध्याकाळी आपण जेवायला आलो इथं आता. तर जेवणात काय काय आहे, डाळ आहे, अख्खा मसूर आहे, मिक्स भाजी एक आहे, बघतो एक मिनिट, मिक्स काजू भाजी आहे, सोलकढी आहे, इकडे श्रीखंड आहे, चटणी आहे, लोणचं पापड आहे आणि चपाती आहे. एक नंबर. तर आता जेवायचं, आपल्या भूक पण जोरात लागले, मस्त की जेवूया. तर आता रूमवरती आलेलं आहे आणि आराम करूया आता, जरा झोप आले, दिवसभर प्रवासात दिवसभर होतो आपण, तर आता झोप आले, झोपूया शांत. आजचा व्लॉग इथेच थांबूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.